गलाई व्यवसायासाठी प्रसिद्ध असणारा पश्चिम महाराष्ट्र त्याहून सांगली जिल्ह्यातील खानापूर आणि विटा भाग मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील करगण येथे भव्य असा मेळावा संपन्न झाला गले व्यावसायिकांना येणाऱ्या अडचणीसाठी आता अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन संघटना स्थापन करण्यात आली आहे या मेळाव्यात लघु उद्योगाचा दर्जा द्यावा यासह अनेक मागण्यांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात गले व्यावसायिक पूर्ण देशभरातून दाखल झाले होते यावेळी अंकुश खिलारी यांची हरियाणा राज्याच्या महासचिवपदी निवड करून भव्य असा सत्कार करण्यात आला यावेळी संघटनेच्या माध्यमातून दररोज एक रुपया संघटनेला द्यावे आणि ही रक्कम महाराष्ट्रातील गोरगरीब लोकांना द्यायची ही संकल्पना राबवली गेली असल्याची माहिती राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी या मेळाव्यानंतर माध्यमांशी बोलताना दिली आज पाचशे वर्षाचा इतिहास आज संपलेला आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या या भव्य मंदिरामध्ये करगणी या गावामध्ये आज भव्य सोहळा आयोजित केलेला आहे मी अनिल पाटील अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने इथे प्रमुख पाहुणे म्हणून आलेलो आहे आणि आम आमच्या संघटनेचे नवनिर्वाचित हरियाणा राज्याचे महासचिव श्री अंकुश शेठ खिलारी यांचं आज इथं आम्ही पद जाहीर केलं आणि त्यांना नवीन जिम्मेदारी दिली आणि आज या पावनभूमीतून त्यांनी जन्म घेतलेला आहे आणि या पूर्ण इतिहास आज या मानदेशाचा बघितला तर आपल्या दुष्काळी भागातून आम्ही सर्वजण गलाय बांधव संपूर्ण देशभरामध्ये दे जगण्यासाठी गेलो होतो आणि आज देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दे आपल्या भागातील सर्व दुकानदार आहेत आणि दुकानदारांनी तिथं भरपूर कष्ट करून तिथं व्यापार केला आणि आज आपल्या मानदेशाचं या भागाचं नंदनवन करण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातनं मा माध्यमातून सांगू इच्छितो की पाच लाखाहून जास्त गलाय बांधव आम्ही एकत्रित केले आहेत आत्तापर्यंत एकत्रित नसल्यामुळं आमच्या सोताच, स्वतःचं स्वतःच्या फॅमिलीचं आणि स्वतःच्या व्यापाराचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे पण आता युवा पिढी समोर आलेली आहे आणि पाच लाखाहून जास्त संख्येने आम्ही एकत्रित झालो आहे आणि आत्तापर्यंत सरकारच्या भरपूर योजना व्यापारामध्ये आमच्या आलेल्या आहेत पण आम्ही एकत्रित नसल्यामुळे त्याचा उपयोग उपभोग आम्हाला झालेला नाही आणि आम्ही लवकरच केंद्र सरकारच्या मंत्र्यांना भेटून आमच्या व्यापारात येणाऱ्या अडचणी आणि व्यापारामध्ये आम्हाला लघु उद्योगचा दर्जा द्या द्यावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे त्या मागणीसाठी दिल्लीमध्ये जाऊन आम्ही प्रामुख्यानं लवकरच भेटणार आहे आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आपल्या या गावातून वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं जी युवा पिढी आता व्यापारामध्ये सक्षम व्यापार प्रतिष्ठित व्यापार असा व्यापार करत आहे आणि आज आपल्या करगणी गावामध्ये प्रभू रामचंद्रांच्या या प्राणप्रतिष्ठेच्या शुभ अवसरवर आम्ही एकत्रित झालो आणि इथं भव्य सोहळे कार्यक्रमाचं आयोजन श्री अंकुश शेठ पाटील आणि दत्ता खेंदारे यांनी घेतलेलं आहे आणि मी तुमच्या माध्यमातून आमच्या युवा पिढी आणि युवा व्यापाऱ्यांना एवढंच आव्हान करतो एकत्रित या सर्वजण एकत्रित राहूया आणि आपला व्यापार आपला परिवार आपला देश आणि आपला मानदेशाचा विकास करण्यासाठी एकत्रित ये येणं गरजेचं आहे एवढंच सांगून मी मी आपल्या माध्यमातून एक अजून सांगतो की आम्ही आपल्या या भागाच्या विकासासाठी आमच्या गलाई बांधवांच्या तर्फे एक रुपया मदतीचा हात मदतीचा हात जागृती मिशन असा चालू केलेला आहे प्रत्येक द दुकानदार आम्हाला आमच्या संस्थेच्या अकाउंटवरती एक रुपया रोज सकाळी उठल्यानंतर देवाचा आशीर्वाद घेऊन एक रुपया आम्हाला पाठवतोय आणि आज लाखोच्या संख्येने आमचे स पदाधिकारी जुडलेले आहेत आणि त्या एक रुपयाचा निधी जेवढा बी एकत्रित होईल तो आपल्या मानदेशाच्या धर्तीवर गोरगरिबांच्या इलाजासाठी आणि आपल्यावर येणाऱ्या संकटाच्या दुखद घटनेसाठी आम्ही हा निधी वापरण्यात येणार आहे माझं नाव अंकुश खिल्लारी करगणी गाव मला हरियाणा राज्याचं महासचिव पद अनिल शेठ पाटील यांनी दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचं धन्यवाद या जबाबदारीमुळे काय तुमच्यावर जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत पाच लाख लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवून हे पद दिलेलं आहे भविष्यात काय विचार आहे तुमचा या संघटनेसाठी करण्याचा भविष्यात हरियाणा राज्यासाठी मी प्रत्येक जिल्हा पिंजून काढीन प्रत्येक जिल्ह्याची मिटिंग घेईन आणि आनी, अनिल शे अनिल शेठ पाटीलने मला जी जिम्मेदारी दिल्या त्यांच्या शब्दाला तडा जाऊ देणार नाही त्याचबरोबर तुम्ही गावाच्या विकासाच्यासाठी आता अनिल पाटील यांनी सांगितलं की प्रत्येकी एक एक रुपया गोळा करून गावातल्या विकासासाठी आणि इतर कामासाठी वापरणार आहे ते संकल्पना काय आहे ते असं असं म्हणजे प्रत्येक असं म्हणजे गलावाल्या घरी मग एक गलावाल्या घरी ते मुलं असतात ते बायको असते आणि प्रत्येक अन्नशेल्प प्रत्येक मेंबरला गणेश एक रुपये असं त्यांनी स्कीम काढलेलं आहे तरी हेनी स्कीमचं जे एक एक रुपया जी असं म्हणजे पाच लाख जी आहे गा, ते ती पाच लाख गा गाळावाले त्यात त्यांचं तीन करोड माणसं होतात त्यांचे पा प्रत्येक फॅमिली संग पाच सहा असते घरच्या आईवडील असतील बाकी पुन्हा नंतर त्यांची फॅमिली आहे सगळ्यांचा एक एक रुपया टाकायचा त्यांच्यामध्ये आणि ते हाऊसपताल खोलण्यासाठी हे मानदेशामध्ये हाऊस पत्राल खोलायचं म्हणून मा ही स्कीम काढलेलं आहे या गोरगरिबासाठी कामाला यावं म्हणून स्कीम काढलेली आहे भविष्यात तुमचं काय मानस आहे हे संघटनेची एवढी मोठी जबाबदारी तुमच्यावर पडलेली आहे गावच्यासाठी आणि समाजासाठी आणि संघटनेसाठी काय भविष्यात करणार आहे तुम्ही अनिल पाटील यांच्या विश्वासाला सार्थ राहून आणि अनिल पाटील साहेबांनी जे मला शब्द मला जे जिम्मेदार दिले त्यांच्या ह्याला शब्दाला मी तडा जाऊ देणार नाही आणि जबाबदारी